हे Mumbai तून Mumbai मेट्रो तीनच्या Worli इतल्या विज्ञान केंद्र स्टेशनच्या नावावरून वाद निर्माण झाला. भाजपनं जाणीवपूर्वक पंडित जवाहरलाल नेहरूंचं नाव या स्टेशनवरून वगळलं असा आरोप Congress नं केला. यासाठी दोन हजार तेराच्या एका राजपत्राचा दाखला Congress नं दिला. हे सगळं प्रकरण आहे तरी काय, याचा आढावा घेणारा हा रिपोर्ट पाहूया.
Nehru science centre की फक्त सायन्स सेंटर? मेट्रो तीन मधल्या स्टेशनच्या नावावरून पुन्हा एकदा राजकारण करण्यासाठी राजकारण्यांना नवा विषय मिळालाय. मेट्रो तीन ही पूर्ण क्षमतेनं आता सुरू झाली, मात्र त्याचवेळी Nehru science centre या ओळखीऐवजी केवळ सायन्स सेंटर हे नाव मेट्रो स्थानकाला दिलं गेल्यामुळे Congress काहीशी नाराज झाली आहे.
अत्यंत संतापजनक बाब आहे. संपूर्ण देशाला हे माहिती आहे की जो कोणी Mumbai ला येतो किंवा मुंबईकर असतील त्या सगळ्यांना माहिती आहे की Worli ला जर जायचं असेल तर नेहरू सायन्स सेंटरला जायचं आहे, नेहरू प्लॅनेटोरियमला जायचं आहे. परंतु जाणीवपूर्वक हे नाव काढण्यात आलं आणि ह्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाला जी पोटदुखी आहे, जी ॲलर्जी आहे, ती सातत्याने दिसते नेहरू नावाची. आणि नेहरूंचं नाव अशा तऱ्हेने कमी होणार नाही, त्यांचं कर्तृत्वच एवढं पाहिजे. या देशाला वैज्ञानिक दृष्टिकोन देण्याचं काम, त्या या देशाला विचारांचा पाया देण्याचं काम हे नेहरूजींनी केलेलं आहे. त्यामुळे अशा पद्धतीची जी फुटकळ कामं करतायत त्यांना आबाळावर थुंकण्यासारखीच परिस्थिती आहे.
तर Sachin sawant यांच्या याच मुद्द्यावरून भाजपचे नवनिर्वाचित Mumbai अध्यक्ष Amit satam यांनी ट्विट केलंय आणि Sachin sawant यांना एका नोटिफिकेशनची आठवण करून दिली. मात्र यावर उत्तर देताना Sachin sawant यांनी पुन्हा ट्विट करून प्रत्युत्तर दिलंय. तुम्ही ज्या केंद्र सरकारच्या नोटिफिकेशन बद्दल चर्चा करत आहात ते मेट्रो तीनचं नियोजन प्राथमिक स्तरावर असतानाच आहे. ही नावं तात्पुरत्या स्वरूपात दिली जातात. काम अंतिम टप्प्यात आल्यावर खऱ्या अर्थानं स्थानकांच्या नामकरणाचा विषय येतो. त्यामुळे या नोटिफिकेशनमध्ये भविष्यात बदल करता येतो. असं नसतं तर बारा वर्षांपूर्वीच्या या नोटिफिकेशनमध्ये सायन्स म्युझियम हे नाव आहे. तुमच्या सरकारनं हे बदलून सायन्स सेंटर असं केलं. आणि सायन्स सेंटरच का केलं? सायन्स हब किंवा सायन्स गॅलरी वा विज्ञान संग्रहालय का केलं नाही, जिथे आपल्याला विज्ञानाचं प्रात्यक्षिक करून पाहता येईल असं भारतातलं पहिलं विज्ञान केंद्र म्हणजे Nehru science centre. मात्र त्याच्या जवळ असणाऱ्या मेट्रो स्टेशनच्या नावावरून सध्या Congress आणि सत्ताधारी भाजपमध्ये तू तू मैं मैं रंगली आहे.
सायन्स सेंटर नाव मेट्रो स्टेशनचं ठेवल्यानं नेहरूजींची उंची काही कमी होणार नाही. मात्र सरकारमधले जी लोक आहेत ही किती अधर्मी आहेत. अधर्मी या अर्थाने की राजधर्म नावाचा एक धर्म असतो आणि तो पाळत असताना अशा पद्धतीने नेहरूजींचा नाव न वापरता विज्ञान केंद्र नुसतं म्हणणं म्हणजे त्यांनी राजधर्म पार पाळलेला नाही, त्या अर्थाने ते अधर्मी आहेत.
मला असं वाटतं की सायन्स सेंटर ही नाव हे या ठिकाणी महत्त्वाचंच आहे. आता नेहरू सेंटर का नाही दिलं, हे का नाही दिलं, त्यापेक्षा सायन्स सेंटर आधुनिक भारताकरता आणि विकसित भारताकरता सायन्स सेंटरही हे नाव तेवढंच महत्त्वाचं आहे. नावामध्ये कशाला पडलं पाहिजे?
गेल्याच आठवड्यात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या मेट्रोच्या पूर्ण लाईनचं लोकार्पण केलं होतं. सध्या Mumbai महानगरपालिका निवडणुकांच्या दृष्टिकोनातून Mumbai तले विषय घेऊन राजकीय वातावरण तापायला सुरुवात झाली आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन देणाऱ्या नेहरूंचं नाव कट्टर हिंदुत्वाचा पुरस्कार करणाऱ्या भाजपला नकोय असा प्रचार Congress कडून होतोय. त्यामुळे हा नावाचा संघर्ष नेमका कुठपर्यंत नेला जाणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. Bureau report, Abp majha.